तिरुपतीमधील पद्मावती देवीला सालाबादप्रमाणे यंदाही नोव्हेंबरमध्ये आयोजित ब्रह्मोत्सवात सोलापुरातील पद्मशाली बांधव माहेरची साडी अर्पण करणार आहेत.
तिरुपती नजीकच्या तिरुचानूर येथील श्री पद्मावती देवी मंदिरात सालाबादप्रमाणे नोव्हेंबरमध्ये ब्रह्मोत्सव साजरा होणार असून या उत्सवात 30 नोव्हेंबर रोजी सोलापुरातील पद्मशाली समाज बांधव देवीला माहेरची साडी अर्पण करणार आहेत, अशी माहिती पद्मशाली श्री पद्मावती देवी ब्रह्मोत्सवम संस्थेचे संस्थापक जनार्दन कारमपुरी आणि अध्यक्ष अंबादास बिंगी यांनी पत्रकार परिषदेत दिली. भगवान व्यंकटेश्वर अर्थात बालाजी यांच्या पत्नी श्री पद्मावती देवी या पद्मशाली समाजाच्या कन्या आहेत. गेल्या 15 वर्षांपासून सोलापूरच्या पद्मशाली बांधवांना पद्मावती देवीला माहेरची साडी अर्पण करण्याचा बहुमान मिळत आहे. यंदा हा उत्सव 30 नोव्हेंबरला होणार असून यामध्ये सोलापुरातील पद्मशाली बांधव पद्मावती देवीला माहेरची साडी अर्पण करणार आहेत. त्यासाठी सर्वजण 29 नोव्हेंबरला तिरुपतीला रवाना होणार आहेत. तेलुगूमध्ये माहेरच्या साडीला पुट्टिंटी पट्टुचीरा असं संबोधलं जातं. गेल्या 15 वर्षांपासून सोलापुरातील पद्मशाली समाजबांधव हे सपत्नीक तिरुपतीला जाऊन पद्मावती देवीला माहेरची साडी अर्पण करत आहेत. यासाठी प्रति जोडपी 15,001 रुपयांचं देणगी शुल्क असून यामध्ये देवीचं महावस्त्र, प्रवास आणि निवास व्यवस्था केली जाणार आहे. या उपक्रमात सहभागी होऊ इच्छिणाऱ्या समाजबांधवांनी श्रीधर सुरा आणि नागेश सरगम यांच्याशी संपर्क साधावा असं आवाहन संस्थेच्या वतीनं करण्यात आलं.
आम्हाला विशेष म्हणजे गाभाऱ्यामध्ये जाऊन देवीच्या पुढं बसवून आम्ही जे साडी अर्पण करतो देवीच्या मांडीवर ठेवतात, आरती करतात, दर्शन देतात. त्याच्यानंतर देवीच्या समोर ते पेशकार ऑफिस आहे तिथं बसून आम्हाला सगळ्यांना आशीर्वचन देतात आणि प्रसाद देतात. अशा पद्धतीचं एक तासाचा कार्यक्रम आहे. हे आमच्यासाठी अत्यंत बहुमोल कार्यक्रम आहे. पद्मशाली हा जगप्रसिद्ध अशा पद्मशाली म्हणजे समाज असलेला, आज तेलुगू भाषा जगभर आहे पण पद्मशाली समाज जगप्रसिद्ध अशा आहे. बालाजीची धर्मपत्नी आहे. बालाजी आमच्या समाजाचे जावई आहेत, पद्मशाली समाजाचे जावई आहेत. अनेक लोकांना माहीत नाही पण अलीकडं सगळ्या लोकांना माहीत होतं. आम्ही या माध्यमामधून सोलापूर शहरातल्या पद्मशाली समाजाला एक ही सुवर्ण संधी आम्ही दरवर्षी मिळवून देण्याचा आमच्या परीनं प्रयत्न.
जगप्रसिद्ध तिरुमला तिरुपती देवस्थान भगवान श्री व्यंकटेश्वर बालाजी यांच्या धर्मपत्नी पद्मावती देवी यांचे माहेर पद्मशाली समाजाचे आहे. आज पद्मशाली बांधवांना हे मानाचे स्थान तिथं दिला जातो. ब्रह्मोत्सव कार्तिक मासमध्ये होत असतं. त्या ब्रह्मोत्सवामध्ये पद्मशाली समाजाला माहेरची साडी अर्पण करण्यासाठी, पुट्टिनींची पट्टुशिरा हे अर्पण करण्यासाठी मान पद्मशाली समाजाला दिला जातो.
या पत्रकार परिषदेला संस्थेचे सचिव अजय पोन्नम, खजिनदार नागेश सरगम, सल्लागार रामचंद्र जन्नू, दामोदर पासकंटी यांची उपस्थिती होती.